मित्रांनो, आपण आता एक हायवाचं काम करण्यासाठी आलेलो आहे सातारा जिल्ह्यात. हे आपले समोर अ, एक ड्रायव्हर साहेब आहेत आणि एक त्यांचे मॅनेजर आहेत. तर त्यांच्या गाडीमध्ये एक किरकोळ लिकेजचा प्रॉब्लेम होता. डम्पिंग खाली घेताना ते लिकेज होत होतं. तर त्या गाडीचं आपण पूर्णपणे सगळं लिकेज बंद करून टाकलेलं आहे. आता काय त्या गाडीमध्ये काय अडचण नाही येत. साहेब, तुम्हाला आमच्या सर्व्हिसबद्दल काय म्हणायचं? पहिलं तुमचं नाव सांगा, तुमच्या कंपनीचं नाव सांगा पूर्ण.
ओमकार कंस्ट्रक्शन वडूज.
बरं, तुमचं नाव साहेब, आणि आपण काय बघता इथं?
अं, माझं नाव श्रीधर जगदाळे.
हां.
ते आपल्या गाडीच्या लिकेजसाठी चाललं.
बरं, आणि तुम्ही या ओमकार कंस्ट्रक्शनमध्ये काय आहे? तुम्ही बघता का मेंटेनन्सचं बघताय का?
हां,
तुम्ही मेंटेनन्सचं बघताय. बरं, लिकेज होतं पहिलं.
हो.
लिकेज होतं. डम्पिंग वर उचललं का नाही की जर अर्ध डम्पिंग जर खाली घेतलं तर त्या टोपणातून लिकेज व्हायचं.
हां. हां. बरं.
हे पूर्ण सांडलेलं आहे इकडं.
हां हां.
तर ते आता क्लिअर झाले. आता तुम्ही ते त्यातनं बदलल्यानंतर, काम केल्यानंतर म्हणजे ओके झालं एकदम.
बरं, तुम्ही चेक केली का?
आता जर लीक हो, घेतली घेतली.
ट्रायल घेतली का त्याची? ट्रायल पण घेतली.
हो, एकदम ओके झालेलं आहे.
म्हणजे जसं जसं तुमचा प्रॉब्लेम व्हायचा लिकेजचा
हा, तसा अजिबात सुद्धा नाही आता, म्हणजे बंद झालेलं आहे.
बंद झालेलं आहे.
हा, आणि पहिलं वर खाली घेताना सुद्धा तिथं आतमध्ये जाणवायचं पहिलं की जोरात डम्पिंग खाली येणार आहे असं होतं.
हां हां हां.
पण आता तसं काय नाही, एकदम ओके मध्ये ओके झालं.
आता ओके झाले काम. बरं, म्हणजे आता मनात शंका काय नाही राहिलेला तुमच्या?
नाही नाही नाही, अजिबात.
बरं बरं, ठीक आहे, चालतंय. धन्यवाद साहेब.